Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Karmaveer Bhaurao Patil यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी पवार साताऱ्यात आले आहेत. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय, पाहूयात.
आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिलाय असं नरेंद्र मोदींनी स्टेटमेंट दिले, त्याबद्दल काय आपण?
नाही, म्हणजे आतापर्यंत अदानी अंबानी हे कुणाचे दोस्त आहेत म्हणून देशात चर्चा होती. आता एकदम उलट ज्यांच्याबद्दल तक्रार होती, चर्चा होत होती, आज तेच हे काँग्रेसवर दाखवायला लागले.
पवार साहेब, अजितदादा भाषणामध्ये बोलताना
साहेब, चंद्रकांत पाटलांनी चुटकी वाजवून बारामतीमध्ये अशा स्टाईलनं चुटकी म्हणण्यापेक्षा साहेब
तर
साहेब, दादा बोलताना असं म्हणाले की मी साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती. त्याला जोडूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की अजितदादांच्या लक्षात आलं की पक्ष त्यांना मिळणार नाही, त्यावेळेस अजितदादांनी हा निर्णय घेतला.
मला नाही माहिती ते काय म्हणजे.
साहेब, अजितदादांच्या बोलण्यात 2 दिवसात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय. काल त्यांनी शिरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत. त्या 15 दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू नव्हतं, पण काल बदल झालेला दिसतोय. काय सांगाल त्याबाबत?
त्यांनाच विचारा ना, मी काय सांगणार?
पण त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले, आता पण म्हणत नव्हते,
तर तुमची काळजी त्यांना जास्त वाटते असं दिसतंय.
जास्त वाटायला लागले आता,
त्यांना विचारा.
असं ते तुमच्या काळजीपुढे ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दगदग देऊ नये, त्यांना.
त्रास देऊ नये.
कोण मला कोणी त्रास देत नाही. जवळचे लोक प्रेमानं माझ्यावर वागतात आणि आम्हा सगळ्यांच्यावर काम करायला पाहिजे ते कष्ट घेण्याची त्यांची तयारी आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, सातारा. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.